गुड मॉर्निंग काय, कशा आहेत? मजेत ना? मजेत राहा. स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे. सो काय, आता आम्ही आंबे पाडायला जाणार आहोत. ॲक्च्युली कसं आहे, आपला जन्म कोकणात असल्यामुळे को आंबे, बोरा, जांभला, तारफुला या सगळ्या गोष्टी आपल्याला खायला मिळतात.
थांब ना.
तारफुला आम्ही मागच्या आठवड्यात परली, टकला असासाठी नाही का, टकल्यावर लगेच फोन करतात, मला द्या मला द्या.
पेरू.
बॅडलं कसं का त्या दिवशी आमच्या घरात हालत होती, तारफुलाची पेंट बाकी कोणी चोरून नेली. आयला तर तुला ना मला म्हणजे असा त्या दिला. तर मंडळी, अशा प्रकारे आता मी आंबा पराडियो झिला बनवायला. आमच्याकडे झिला बोलतात, तुमच्याकडे काय बोलता मला कमेंटमध्ये कळवा. ही जाली आणले एक मस्तपैकी, हे आंब वर्ष उतरायला पोतले आणले. चला आता मंडळी काम चालू करू. तर मंडळी, आता अशा प्रकारे आम्ही झिला बनवून झालेला आहे. तर बघा, आता थोड्या वेळात लगेच आंबा पाडायला जाणार आहोत. छोटासा जुगाड केलेला आहे आंबा पाडासाठी. तर मंडळी, आता अशा प्रकारे जिल्ह्याचं काम आटपलेलं आहे. चला आता आंबा पाडायला जाऊ आपण. तर मंडळी बघा आमची झाडं सगळी. तर अशा प्रकारे आता ह्यो शेवटचा आंबा, याच्यावरती आंबा आलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. वरती गेल्यावर तुम्हाला दाखवता कवरा आंबा. हे बघा, या आंब्यावर आंबा आहे. ते आता आंबा पाडून घेता आम्ही सगळेजण. एक मस्तपैकी पिकत घालू. पिकल्यावर तुम्हाला मेसेज येईलच पिकलं म्हणून. <clears throat> चला आता जरा दोरी बनतो.
याच्यावरच मी नाही करू शकत, याच्यावरच आखरीच करू शकतो.
चढ कसा वरती.
चालू शकतो पण आंबोलीला पकाच वरती डायरेक्ट टॉपला. दोन्ही नको खाऊ एक साथ. ते नरम नरम काठे लागतात तसे ते तसे नाही.
ही फक्त खायचा काम करतील.
दुसऱ्या आंब्याचा बाजू
आता आता आम्ही आंब्यावर चाललो आहोत. आजूबाजूला पोराकडे गोंगाट घेतला. चला आता मस्तपैकी. अरे झिला आण, परत झिल्याचं वांदो होतो.
देत होत ना. जास्त क्रीमच आहे. टाकू देत.
नको का? पैसे पप्पा जवळ सांग ना, मामा जवळ सांग. पाणी पितं का? केवढा मोठा आहे? आडाचा मग.
स्वराज
येईल का खाली तो दोरी दोरी एक टब आणला ना बाबू.
अली जा.
ए बघ आंबे आले लवकर. हे बघ, हे बघ, हे बघ, काढ काढ काढ.
अरे आंब काढायला काय
टप आण, घमेल आण, काहीतरी हंडा.
आता
आता काही खरा नाही जा. किती आहेत? दोनशे खेचा.
तरी शंभर
One two three.
One टू थ्री.
किती आहेत मोज मोज किती आहेत?
एक दोन तीन चार
ये मग ये.
तूच जा का याला इंग्लिश मीडियमची पोरं ना.
उभी नाही घ्यायची, हलू हलू. मोज किती आहेत?
गुपारले का साईडला? किती आहे?
मोजले का?
आ
किती?
दोन तीन चार.
चारच.
पकडे रे विराज,
ये या या उतरताना
डुग्या
अंदे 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 अंदे.
पकड.
आता आंब ओतताना.
एक पिकले का?
हलू हलू काढा, तुम्ही बोलू नका, ती करत बरोबर.
आता काढू कसा? एक एक
बडबड मधीनच
केचावरती सोड. अरे बाकी
एक बाकी आहे.
केचावर
पर्यंत चढतो. येत नाही, मस्ती करता येतं का? बरंच आहेत ना आंबा.
बोलून चालेल पण तबरं
बावीस तेवीस चोवीसच झाल्या ना अजून.
तिथे पण जाऊन काढू मध्ये मोठा.
खेच जोऱ्यान,
राखी आनंद
फानली नको तोरू.
आलशा पकड.
पकड.
दोन होत कापलेला कितीला चालू मी तो. अजून धुतलं घालेल. नाही कोण.
जा.
एवढं कशा टाकू उभी नाही आडवी सोडते तू, उभ्याच झालेल्या मी सगळ्या सगळ्या उभ्याच करतो वाटतं तू.
नाही.
आपण नाही घालत, आता चालतो.
तुम्ही एवढी वाट सगळ्या उभ्याच घेतल्या तुम्ही.
सगळे सगळे नको आता नाही बाकी. ते तो पोताय.
हा.
हो मंडळी, आता आम्ही अशा प्रकारे एवढे आंबे पाडलेले आहेत. एकाच आंब्यावरचा आंबा आहे. आता बाकी बघू, दुसऱ्या तिकडच्या आंब्यावर पण आंबा आलेलं आहे. जेवढे मिळतील तेवढे मिळतील. कावल्याही जाम आंबा खाल्ले, अक्षरशः चाळीस पन्नास आंबा कावल्याही खाला. म्हणजे खारुताय खाताना पण नाव कावल्याच्या अंगावर येते, काऊल खात बोलताना तिला ते खायचा काम खारुतायचं असते त्याच्या पायी. हे बघा आता ते एवढं आंबा आहे हे. चला आता मंडळी, ठीक आहे मंडळी, आलं बघा आता आंबा पारून झाले, सगळा घामाघीर अंग बिंग माखले, आता परत जाऊन अंग धावायला लागेल. अगदी मस्त बी मजा वाटला थोडा आंबा पाडताना. ॲक्च्युली आपण कोकणात जन्मालेलं तर काही विषयच नाही. आंब, काजू, फणस हे सगळ्या गोष्टी आपल्याला खेळण्यात. हे बघा इकडं आमच्या शेजारी पण त्या साईडच्या गेटला फणसाचं झाड आहे, त्याला भरपूर फणस येतात. हे बघा तुम्हाला जवळचे दाखवता. हे बघा किती फणस आले. म्हणजे ते आपलं नाही पण शेवटी एक कोकणामध्ये हवं आपण, या गोष्टी आपल्याला खायला मिळतात भरपूर. ह्यो संत्रीचा झाड आमचा, तर हे आंब, हे पीक, चिक्कूची झाडं आणि भरपूर म्हणजे असा जी फळं आपल्याला कोकणामध्ये मिळतात ती मिळतातच. बाकी पण शेतावर तुम्हाला माहीत आहे, तारगोली किती ना जांभळा वगैरे भरपूर आहेत. इकडे नारळी वगैरे लावले आम्ही.
ही फुल झाड आहेत. तर बघू आता या आंब्यावर आंबं आहे ना थोडंसं, हे पण आता काढून घेता म्हणजे मोकला. आणि as a guys for supporting casting for the Bhargavi and the most काय बोलता ना याला, हां the most supporter for Duggu. डुग्गूने actually बरीच मदत केली मला आंबा वर्षा खालते पडताना, तुला की पिशवींचे आंबा काढताना एवढा का. ए चल चल दुसऱ्या आंब्यावर आता चला. हां तिकडे हां.
दादा गेलेला ना ते.
अरे अरे डुग्गूची हवा टाईट झालेली आहे. तुझे तुझ्या हातात तो घे, तो तो उचल. अरे नको. तर म्हणते की डुगूला त्याच्या डोक्यावर पाहिजे हा.
तो उचल जा.
मोठ्या आहे का कवडं आंबो कवडं बा.
मला
नाही त्या दिवशी कुठे हातान भेटलं तेवढं पडलं फक्त. आम्ही लवकर चल आता पळ आता पाय लागायला लागले. तू सोड, तू सोड, तू खालती ओढतोय.
हो.
बघू. बा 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 बा.
सरका काकू तू.
यो पिकले ना.
हम्म.
कंबर दुखायला लागली. मी वरती होतो, यो ओढतो खालती. हात बा, हात बा, कवर बेकार झालं डायरेक्ट.
आंघोळ करा आता. त्याचा
अजून
कधी झालं?
Eighty three.
Wow, तर मंडळी तुम्ही बघू शकता आता एटी थ्री आंबे आहेत आणि ते म्हणजे शंभर प्लस झालेले आहेत. बाकी कावलून खाता जाम आंबे खाल्ले ना, त्याच्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे यावर्षी. ते प्रचंड नुकसान. आम्ही या नुकसानीसाठी कोणाला काही सांगू शकत नाही.
आवडी खात.
आता आपलंच कावलं ना आपलीच पाखरा, त्याच्यामुळे आता बघूया. हे आंबा आता मस्तपैकी पिकवू ना मग तुम्हाला नातेवाईकांना देऊ आम्ही या वर्षी सगळं आंबा. तर मंडळी आज अशा प्रकारे आंबे पाडून झालेले आहेत आमचे. आता मस्तपैकी आता आंब्यांना उबण घालायची वेळ आलेली आहे. आंब्याला उबण वगैरे घालून झाल्यानंतर आठवड्याभरात आंबे पिकतील. मस्तपैकी आता आम्ही आंबरस वगैरे बनवू आणि इतर गोष्टी पण तयार करू. तर चला, जर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता चॅनल.